मंडळी हैदराबाद गॅजेटवर लागू झालं यामुळं मराठवाड्यातले मराठा समाजाला ओबीसी कोठ्यातून आरक्षणाचा मार्ग खुला झाला हे खरं आहे पण मोठा प्रश्न हे आरक्षण टिकणार का हाच प्रश्न सर्वांना पडलाय विरोधकांचं म्हणणं है आहे हैदराबाद गॅजेटर मध्ये मराठा आणि कुणबी वेगळे आहेत मात्र हैदराबाद गॅजेटर हे है सरकारी दस्तऐवज वेगळं सांगतं इम्पिरियल गॅझेटर ऑफ इंडिया हैदराबाद स्टेट हे भारत सरकारचं अधिकृत प्रकाशन आहे एकोणवीसशे एकच्या च्या जनगणनेवर आधारित आणि कलकत्त्यातून छापलेला आहे म्हणजे हा काही खाजगी कागद नाही हे सरकार मान्य दस्तऐवज आहे एकोणवीसशे अकराच्या नंतरच्या जनगणनेमध्ये मराठा आणि कुणबी वेगळे शब्द वापरले गेले हे पूर्णपणे खरं आहे पण एकोणवीसशे एकच्या च्या आधीच्या ज्या सर्व जनगणना झाल्या त्यामध्ये अठराशे एक्याऐंशी आणि अठराशे एक्याण्णव मध्ये कुठेही मराठा हा स्वतंत्र शब्द नाही सगळीकडे फक्त मराठा कुणबी असाच शब्द लिहिलेला आहे तर एकोणवीसशे अकराच्या आधी मराठा नाव नव्हतं मग एकोणविशे अकराला ला अचानक मराठा कुठून आली हा प्रश्न अनेकांना आहे फक्त सामाजिक आणि राजकीय बदलाचा परिणाम होता पंजाबराव देशमुख यांनी मराठ्यांना आपल्या जात प्रमाणपत्रावर आपण कुणबी असल्याची नोंद करण्याचं आव्हान केलं होतं त्यानंतर विदर्भातील अनेक शेतकऱ्यांनी आपण कुणबी असल्याची नोंद करून कुणबी प्रमाणपत्र मिळवली पण काही समाज घटकांनी स्वतःला श्रेष्ठ कनिष्ठ दाखवण्यासाठी आम्ही शहाण्णव कुळी मराठा आहे म्हणून त्यांनी त्यावेळेस कुणबी जात म्हणून नोंद केली नाही त्यामुळे मराठा हेच वेगळं नाव वापरायला सुरुवात केली म्हणून मराठा ही नोंद झाली औरंगाबाद संभाजीनगर परभणी नांदेड बीड उस्मानाबाद या पाचही जिल्ह्यांच्या जनगणनेत मराठा मराठा कुणबी स्वतंत्र जात अस्तित्वातच नव्हती हे यावरून सिद्ध होते तसेच बॉम्बे गॅझेटरने पण मराठा आणि कुणबी ह्या वेगवेगळ्या नसून एकच आहे हे त्यांनी पण स्पष्ट केलंय तर सध्या मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांचे मनापासून आभार मानत आहे कारण त्यांनी चाळीस वर्ष वंचित असलेल्या मराठा समाजाला किमान आशेचा दिलासा दिला आता फक्त एकच अपेक्षा आहे सरकारनं नीतिमत्तेनं निर्णय घेतलाच आहे तर हे आरक्षण टिकवणं त्यांच्यासाठी अवघड नाही फक्त राजकारणाच्या खेळात पुन्हा मराठा समाजाचं भवितव्य पडू नये एवढीच या मराठा समाजाचं स्वप्न आहे तुम्हाला ही विशेष माहिती आवडली असेल तर वेद डॉट कॉमला ला सबस्क्राईब करायला विसरू नका